नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक हृदयस्पर्शी कविता घेऊन आले आहे. कवितेचं शीर्षक आहे दोन शब्द जगण्याविषयी. कुणाला आपला कंटाळा येईल इतकं जवळ जाऊ नये, चांगुलपणाचे ओझे वाटेल इतके चांगले वागू नये, कुणाला गरज नसेल आपली तिथे रेंगाळत राहू नये, नशिबाने जुळलेली नाती जपावी पण स्वतःहून तोडू नये, गोड बोलणे गोड वागणे कुणास अवघड वाटू नये, जवळपणाचे बंधन होईल इतके जवळचे होऊच नये, सहजच विसरून जावे सारे सल मनात जपून ठेवू नये, नकोसे होऊ आपण इतके आयुष्य जगूच नये, हवे हवेसे असतो तेव्हाच पटकन दूर निघून जावे, आपले नाव दुसऱ्याच्या ओठी राहील इतकेच करून जावे. कारण जीवनाच्या वाटेवर साथ देतात, मात करतात, हात देतात, घात करतात, तीही असतात माणसं. संधी देतात, संधी साधतात, आदर करतात, भाव खातात, तीही असतात माणसं. वेड लावतात, वेड करतात, घास भरवतात, घास हिसकावतात, तीही असतात माणसं. पाठीशी असतात, पाठ फिरवितात, वाट दाखवतात, वाट लावतात, तीही असतात माणसं. शब्द पाळतात, शब्द फिरवतात, गळ्यात पडतात, गळा कापतात, तीही असतात माणसं. दूर राहतात तरी जवळचीच वाटतात, जवळ राहून देखील परक्यासारखी वागतात, तीही असतात माणसं. नाना प्रकारची अशी नाना माणसं, ओळखायची कशी, सारी असतात आपलीच माणसं. धन्यवाद मित्रांनो. आजची ही सुंदरशी आणि हृदयस्पर्शी कविता तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच हृदयस्पर्शी कवितेसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.